नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होता दुपारचा एक वाजून दहा मिनिटे. मित्रांनो, आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. तर आता आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
वांगे आणले होते.
गॅलन भरता अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो.
गॅलन भरता.
किती खुडा आहे दादा?
हा, हे तीन महिन्यापासून चालू आहे.
किती खुडा आहे?
तीन.
किती कॅरेट आणले आज?
आज तेरा आणले.
ते तेरा कॅरेट आणले ना. काय भाव गेला?
हम्म.
काय भाव गेला दादा?
हे तेरा जाळे एकोणतीसशेला गेल्या.
एकोणतीसशेला. आपण भाव काढू नंतर. पहिलं किती दिवसानंतर खुडा करता तुम्ही?
पाचव्या दिवशी.
पाचव्या दिवशी. किती क्षेत्रामध्ये आहे लागवड केलेली?
ही एक एकरमध्ये
आणि तुम्ही लागवड करताना रोपं किती लावले होते?
तीन हजार काडी लावली होती.
तीन हजार. मग तेव्हा एका रोपाची किंमत किती होती लाव जे खरेदी केली?
साडेपाच साडेपाच रुपये.
मग ते रोप विकत कुठून घ्यायचं?
नर्सरीतून.
फायदा आहे का याच्यामध्ये? कसं का मेहनत खर्च जास्त आहे?
आहे ना फायदा, खर्च जास्त आहे. खर्च जास्त आहे, फवारे जास्त लागत आहे.
आणि कोणत्या सीझनमध्ये केलं जाते, कोणत्या महिन्यात जास्त?
तसं काही नाही, कधी केलं तरी चालत आहे. पाणी जास्त लागत आहे याला.
पण त्याला ऊन नाही लागत पाहिजेत ना जास्त?
हम्म, उन्हाळ्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो.
उन्हाळ्यात जास्त करू नये.
आमची सव्वीस मे सव्वीस एप्रिलची लागवड आहे.
अच्छा, आता कितवा खुडा आहे म्हटले तुम्ही?
हम्म. हे आमचं तरी असेल बारा तेरा.
बारा तेरा खुडे. आतापर्यंत जो लावलेला खर्च आहे निघाला का का अजून बाकी आहे?
हा, खर्च निघून गेला.
आता पुढं मग माल आणताना काय करावं लागतं? त्याला पावडर द्यावी लागते का?
हा, मग पावडरी सारख्या द्यावा लागत आहे.
ओके, एकदा गावाचं नाव सांगून द्या.
आम्ही निफाड तालुका महाजनपूर.
तुमचं नाव सांगा.
संतोष संपत नागरे.
ओके, धन्यवाद दादा. दादानं आपल्याला चांगली माहिती दिली गॅलन भरत्याची.
नाही नाही,
एक भावनी काढला का याचा?
ते साडेतीनशे गेले. तीनशे साठ.
साडेतीनशे ना?
या माल तीनशे साठ आहे, बारकोक आहे ना, हा तीनशे साठ गेला.
हां हां. आणि अच्छा तीनशे साठ हे
ये ना माझा माल आहे ना, मॉलला देतोय.
हम्म, हम्म.
या उर्वरित माल म्हणजे ये इकडं आणतोय.
हां हां. अच्छा, म्हणजे बारटोक तीनशे साठ गेलं का? आणि जवळपास गॅलन भरता आणि बारटोक भरताची एकसारखंच आहे ना?
नाही, बदल आहे.
नाही नाही, त्याचं जे हे आहे भांडवल सारखंच आहे ना?
हा सर.
तसं काय काय खर्च येतो? बांबू लागतात, तारी लागतात, सुतळी, मल्चिंग पेपर लागतो, सुतळी लागते.
मल्चिंग. हा,
जमीन कशी पाहिजे लागवड करण्यासाठी?
काळी.
काळी सुपीकदार. आणि पाणी किती दिवसातून पाहिजे समजा द्यावं लागतं?
तिसऱ्या दिवशी पाणी पाहिजे.
तिसऱ्या दिवशी द्यावंच लागतं.
गोडवर.
किती प्रमाणात द्यायचं तसं?
तसं काही नाही, भरपूर दिलं तरी, जेवढं पाणी दिलं तेवढं चांगलंच आहे.
ओके, धन्यवाद दादा, तुम्हाला भेटून आम्हाला आनंद वाटला. धन्यवाद दादा. किती कॅरेट आणले आज?
पंच्याहत्तर.
गॅलन भरता.
हा,
किती दिवसातून दादा खुडा करता तुम्ही?
चार दिवसात.
चार दिवसातून. किती एकरामध्ये आपण लावलेलं आहे क्षेत्र?
बिघा बरं, एक बिघा.
हां, एक बिघा म्हणजे कसं? किती एक एक बिघा ना?
हा,
ओके, थोडं घाईत आहात तुम्ही. काय भाव गेले एवढं सांगा.
तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी. धन्यवाद. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गॅलन भरता.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे आणलेले आहेत दादानी. तुम्ही त्याच्यासोबत आहात का? अशा प्रकारचं वांग आहे, बारटोक वांग गेले आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट. दादा काय भाव गेले?
तिकडे थोडं
साडेतीनशे. ओके, धन्यवाद. तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो पाहू शकता माल अशा प्रकारचा बारा किलो वजन, बारटोक वांगे. कमांडर का? तीनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो माल पाहू शकता अशा प्रकारचं लांबडी वांगे आहे, कमांडर व्हेरायटी, तीनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं लांबडी वांगा आहे, माल पाहू शकता. काकाने आणलेले आहेत. किती गेला आज? चारशे चारशे रुपये कॅरेट.
चारशे रुपये घे.
अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. वजन किती राहतं याचे? बारा किलो ना?
तेरा किलो, बारा तेरा किलो असं.
बारा तेरा किलो जसं बनत असेल. ठीक आहे, धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती कॅरेट आणले होते आज?
आज सत्तर कॅरेट होते,
रेकॉर्ड <laughs> सत्तर कॅरेट.
सत्तर कॅरेट.
किती दिवसातून कुडा करता तुम्ही?
दररोज खुडतो मी, दररोज सत्तर ऐंशी, दररोज दररोज सत्तर आहे, रोज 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 खुडतो रोज.
रोज निघतात? बोलू आपण सविस्तर. धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारची नवीन व्हेरायटी माल पाहू शकता. देव यांनी व्हेरायटी तिकडे एकशे एकोणसाठ रुपये कॅरेट, एकशे एकोणसाठ रुपये कॅरेट. याची वाढत नाही का दादा साईज?
वाढे ना, लांबच आहे ना, लांबच आहे ना.
का अशीच राहते? नाही, जरा कमी आहे सा एकशे एकोणसाठ रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची सागर काकडी आहे, माल पाहू शकता. बाबांना आणलेली गेली दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. बाबा दोनशे एक्केचाळीस गेली.
जाऊ दे, जाई.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
मायरावली, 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 त्र्यंबकेश्वर.
महिरावणी. महिरावणी त्र्यंबकेश्वर ना? ओके, धन्यवाद. दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट सागर काकडी. तर अशा प्रकारची काकडी आणली. दादा किती कॅरेट आणली आज?
सागरच्या होत्या सहा जाळ्या आणि नेत्रा पाच जाळ्या.
हां, ह्या किती कॅरेट आणल्या?
हां, ह्या सागरच्या आपल्या सात सहा जाळ्या.
काय भाव गेली?
दोनशे त्रेचाळीस.
दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. व्हेरायटी नेत्रा का?
सागर
सागर व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना.
देवगाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची सागर व्हेरायटी माल पाहू शकता. वीस किलो वजन. किती पुढे झाले आतापर्यंत?
तर सात आठ झाले असतील.
धन्यवाद दादा. आज किती कॅरेट आणले?
आज तेरा.
कुठल्या गाव कोणता आपला?
उस्तळा पेठ.
तालुका? धन्यवाद. दो चारशे एकोणीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही व्हेरायटी कमेंट करून सांगा मित्रांनो कोणती येते. तुम्ही पाहत आहात शेतकरी, तुम्हाला माहिती आहे का व्हेरायटीचं नाव?
नाही माहिती नाही.
ठीक आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा ही व्हेरायटी कोणती येते. चारशे एकोणीस रुपये कॅरेट गेलेला अशा प्रकारचा माल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे, माल पाहू शकता. बाबा, व्हेरायटी कोणती?
हा,
व्हेरायटी कोणती आहे?
वराठी वनिता.
वनिता. ओके, दोनशे चौतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, पा पाहू शकता माल अशा प्रकारचा, चौदा किलो वजन. ते थोडं जास्त वाटलं का हो? दोनशे चौतीस गेलं दादा. वनिता व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? कुठले? खडक सुकेण्याचे का? आणि तालुका? धन्यवाद. दोनशे चौतीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचं मोठी साईज गेल काय मित्रांनो, मामानं आणलेलं. किती कॅरेट आणले आज?
हा सहा कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी जात आई?
इंचा.
एन्जा. ओके, एन्जा व्हेरायटी आहे. पावणे तीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे.
पावणे तीनशे रुपये किलो.
माल पाहू शकता, थोडी भरती कमी आहे मित्रांनो.
हो, भरती कमी असल्यामुळे
तरी वजन किती असेल? बारा किलो?
वजन बारा किलोच्या आसपास.
तेरा, बारा किलो. कुठले गाव कोणतं आपलं?
आपला खडक सुक्याना, खडक सुक्याना, दिंडोरी तालुका.
हां, खडक सुकेणे. ते कसबे सुकेणे तिकडेच आहे का?
कसबे सुक्याना ओझा निफाड तालुक्यात आला, हे खडक सुक्यात आलं.
ओके, हे दिंडोरीमध्ये.
हो, दिंडोरी.
धन्यवाद दादा. ते पावणे तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हे चारशे रुपये गेलेले आहे.
आणि हा गेलेला आहे
आलो ना. हा जेवण पुढं होईल का सांगा ना.
अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. हा गेलेला आहे चारशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, गिलके पाहू शकता.
तीनशे रुपये द्या ना कालचे.
हे गेलेलं आहे चारशे रुपये कॅरेट.
उसने द्या ना.
अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. खरडा मिरची आहे, शिमला. किती कॅरेट आणले दादा आज?
ही पंधरा नाही त्रेसष्ट.
अच्छा, कुठले गाव कोणतं आपलं?
सहा पंचावन्न.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. खरडा, शिमला मिरची. आणि हा चांगला काय भाव गेला?
चारशे दहा.
चारशे दहा. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले दादा
पाचशे पर्यंत.
आज ना? काका नमस्कार, तुम्ही काय आणलं?
ही काय मिरचीचे ना
सोबतच आहात का? शहा पंचाळा.
सहा पंधरा.
धन्यवाद. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्र पाहू शकता. शिमला मिरची. गाडीचं भाडं किती द्यावं लागलं मग आणताना? भाडं किती द्यावं लागलं?
भाडं बत्तीस रुपये जाळी.
बत्तीस रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची बाबा व्हेरायटी कोणती?
ही आशा.
आशा एफ वन, चारशे पंधरा रुपये कॅरेट. मित्रांनो माल पाहू शकता, अशा प्रकारचा माल आहे, चारशे पंधरा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे आणलेले दादाने. दादा, ही व्हेरायटी कोणती?
ही ये मेघना आहे, मेघना.
मेघना. किती कॅरेट आणले दादा आज?
हे मस्त होते आज, सदतीस अडतीस कॅरेट होते.
ओके, मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेला दादा?
बाजार रिवर्स आहे आज, पाचशे साडेपाचशे रुपये गेलेला आहे.
हे पाचशे गेलं ना?
हो, हे पाचशे गेलेले.
हे पाचशे रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता, अशा प्रकारचा माल आहे. वजन किती? पंधरा किलो का?
वजन सोळा सतरा किलोची भरती आहे आपली, पंधरा किलोच्या वर.
पंधरा किलोच्या वरतीच आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
गाव श्रीरामपूर,
श्रीरामपूर, अहमदनगर.
श्रीरामपूर अहमदनगर. श्रीरामपूरपासून सोळा सतरा किलोमीटर लांबून आलेलं आहे.
आता हे किती कॅरेट आणले तुम्ही?
हे स- हे टोटल आमच्या गाडीत दोन वकलं होते, एक तीसचं होतं आणि एक पन्नासचं होतं.
ओके, एका कॅरेटचं भाडं किती घेतलं?
चाळीस पंचेचाळीस रुपये भाडं आहे.
पंचेचाळीस रुपये भाडं आहे एका कॅरेट.
ओके, तुमचं नाव सांगा ना दादा एकदा.
तेजस रवींद्र बोरुडे, मालुंजा, श्रीराम, राहणार मालुंजा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
राहणार गाव श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद दादा. सोबतच का? धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मेघना वांगे एकदम चांगला माल आहे. पाचशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा मेघना वांगे पाहू शकता. लाल वांगे पाचशे पन्नास रुपये कॅरेट. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. आ नाही नाही भगत तुमचं आहे. ओके, चारशे साठ रुपये कॅरेट लाल वांगे. कोणती व्हेरायटी दादा? बंधू व्हेरायटी कोणती आहे?
मेघना मेघ
मेघना. हे भाऊ आहेत. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चारशे साठ रुपये.
नाही नाही
काय किसका आहे रामदास काय का काय माहिती आहे हा रामदास.
मित्रांनो अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, माल पाहू शकता. हे गेलं आहे चारशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो गावठी वांगे आणले दादानी. दादा किती कॅरेट आणले आज?
पंधरा कॅरेट होते.
काय भाव गेले?
चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गौरव सुपर ना?
पंचगंगा,
पंचगंगा. अच्छा, चारशे साठ रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर मधमेश्वर, निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. जिल्हा नाशिक. मित्रांनो अशा प्रकारचा आर एन व्हेरायटीचं कारला आणले दादानी. दादा किती? नाही मी स्वतःच आहे. किती कॅरेट आणले दादा आज?
हा पंच्याऐंशी.
किती कॅरेट आणले? कुठले गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणवाडा, सिन्नर.
ब्राह्मणवाडा, तालुका? धन्यवाद दादा. एका कॅरेटचं भाडं किती द्यावं लागतं?
वीस रुपये.
वीस रुपये भाडं. आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादानं आणलेला आहे ब्राह्मणवाड्यावरून, चौदा किलो वजन. समाधानी आहात? तीनशे पासष्ट ना?
हो समाधान.
अच्छा, तीनशे पासष्ट. ओके, तरी समाधानी आहे, एवढं कमी केलं तरी माल. धन्यवाद. तुम्ही काय आणलं दादा?
कारला आणलं तीनशे ऐंशी रुपये.
काय भाव गेला दादा? तीनशे ऐंशी. रुशन का?
हो
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादानं कारले आणलेले आहेत, तीनशे ऐंशी रुपये गेलेले आहेत. बरं आहे का भाव का कसं?
काय तर बरं या भावात काय परवडत आहे का?
किती भावाची अपेक्षा आहे?
पाचशे सहाशे रुपये विकलं पाहिजे.
पाचशे तरी पाहिजेत तेव्हा म्हणजे उरतं काहीतरी खिशात.
बरोबर.
कुठले दादा गाव कोणतं आपलं?
जायगाव.
सिन्नर. धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचं कारला आहे, माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी हे गेलं आहे चारशे चाळीस रुपये कॅरेट.
चारशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. कुठल्या आता गाव कोणतं आपलं गाव?
खडक माळेगाव,
तालुका?
निफाड.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. इकडे दोनशे साठ रुपये कॅरेट.
वाढल्या.
दादा, व्हेरायटी कोणती? नाही माहीत.
दुसऱ्याचा माल.
दोनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
कोणती व्हरायटी रे?
दादा, व्हेरायटी कोणती आहे?
नागा फोन.
नागा आहे पण दोनशे सत्तर रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट? तेरा कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, सिन्नर का दिंडोरी?
दिंडोरी.
धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, नागा एफ नागा नागा व्हेरायटी. राम राम राम. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पंधरा किलो वजन.
रामदासला रामदासला.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, नागा व्हेरायटी आहे. दोन तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तीनशे दहा रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. मित्रांनो, दादांनी कॅरेट आणले. कोणती? निर्मल व्हेरायटी दोडक्याची अशा प्रकारचा माल आहे. किती कॅरेट आणले दादा आज? दोडका कोणती व्हेरायटी? निर्मल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. काय भाव गेला?
तीनशे तीस.
तीनशे तीस. किती भाव पाहिजे तुम्हाला? परवडतं का या भावात?
नाही परवडत या भावात.
किती भावाची अपेक्षा आहे?
सहाशे रुपये जात होता, सातशे रुपये जात होता.
म्हणजे सहाशे रुपये तरी भाव पाहिजेतच बा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कापूर, सिन्नर.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. तीनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे दोडक्याची. भाव बाजारभाव कमी आहेत, त्यामागं काय कारण आहे ते देवास माहीत. आज शनिवार आहे म्हणून असं काही आहे का? चला, धन्यवाद. तुम्ही काय आणलं दादा? शंभर गेले नाही.
नऊ रुपया.
कोणती व्हेरायटी दादा?
मायको.
ऐको भरत.
हम्म.
नमस्कार माऊली,
नमस्कार शेठ.
दुधीचे भाव सांगा ना आम्हाला, चांगला मालाचे.
चांगला माझा तो शे शंभर चारशे पर्यंत जातो, पण आज शनिवारमुळं मार्केट कमी ना.
आज हाईस्ट बाजारभाव दीडशे आहे का?
शनिवार हरिष्ट दीडशे दीडशे रुपया हरिष्ट.
दीडशे. ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
माझ्याकडे.
गावाचं नाव सांगा ना.
वावी पांगरी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. शंभर रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
युट्यूबला झळक ना का झळकन का उद्या आता?
व्हेरायटीचं नाव काय?
हॅलो.
मैको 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 वरद.
मायको भरत. शंभर रुपये कॅरेट, अठरा नग.
नव्वद रुपये. शंभर रुपये.
समाधानी आहे दादा?
आजच्या दिवस समाधानीच म्हणावं लागेल, कारण की आता दोन दिवसापूर्वी तीनशे इकला आणि आज शंभर जिंकलाय.
समाधानी समाधानी काय नाही, फक्त दोन दोन टँकर चालू आहे, पाणी नाही.
धन्यवाद.
समाधानीच मानून घ्यायचं आता ते.
मित्रांनो, अशा प्रकारचे दुधी पाहू शकता. ही गेलेले एकशे दहा रुपये कॅरेट, एकशे एकशे दहा रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता. अजित अंकुर व्हेरायटी. ही गेलेले एकशे पस्तीस रुपये कॅरेट. अंकुर एकशे पस्तीस रुपये कॅरेट.
एक दोन तीन चार पाच.
काय भाव गेले दादा?
हा, एकशे ऐंशी.
काय भाव गेली? कोणती व्हेरायटी?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस, एकशे ऐंशी रुपये ओझं. धरा. काय भाव गेले हो दादा?
एकशे तीस.
एकशे तीस फक्त. बारीक माल आहे. पंधरा बावीस का हो?
पाठवू तुम्हाला, पाठवू तुम्हाला अशी.
पंधरा बावीस ना?
काही नाही नाही आपलं याचं नाव सुपर सुपर शिकरा, सुपर शिकरा, सुपर शिकरा.
हां मग सुपर शिगरा एकशे तीस रुपये ओझं. चला ठीक आहे. दादा, कोणती व्हेरायटी?
हा, साठ नव्याण्णव.
कोण? साठ नव्याण्णव. किती ओझे आणले आज? कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव.
निमगाव सिन्नर.
हा हा, निमगाव निमगाव.
दोनशे दहा का हो?
हा हा, दोनशे दहा.
याच्यावरती नाही गेली का भाव अजून?
नाही नाही, याच्यावरती नाही ना अजून.
याच्यावरती नाही. ओके, धन्यवाद दादा.
दोनशे दहा. काय नाही, काय नाही, त्याचं काय नाही.
तुमचं गाव कोणतं?
निमगाव निमगाव.
ओके, धन्यवाद काका. तुमची एकशे तीस गेली ना?
हो, आपले एकशे तीस गेले.
धन्यवाद. घ्या भाऊ बांधा.